गुन्हेगारी वर लेखनीचा प्रहार पोलिसवाला एकशे बारा आपल्या सेवेत मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे जामनेर तालुक्यातील गोद्री येथे कौटुंबिक वाद विकोपाला गेल्याने पत्नीचा मृत्यू जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील गोद्री येथील रहिवासी काजल विशाल चव्हाण वय चोवीस वर्ष राहणार गोद्री तालुका जामनेर असे महत विवाहितेचे नाव आहे ती गावामध्ये पती विशाल सासू यांच्यासह यांच्या होती काही महिन्यापूर्वीच विशाल आणि काजलचा विवाह झालेला आहे दरम्यान गेल्या एक महिन्यापासून दोघं पती पत्नी कौटुंबिक विषयावरून वादविवाद होते हे वाद मिटवण्यासाठी कुटुंबातील काही सदस्यांनी प्रयत्न देखील केला होता मात्र रविवारी दिनांक चार ऑगस्ट रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास दोघांचा वाद विकोपाला गेला त्यानंतर विशालने संतप्त होऊन काजलच्या तोंडावर नाकावर दांड्याने आणि इतर धारदार वस्तूने मारहाण केली या मारहाणीमध्ये काजल ही जागीच गंभीर झाली दरम्यान ग्रामस्थांनी जखमी काजलला जामनेर उपजिल्हा रुग्णालयात आणले असता तेथे तिचा मृत्यू झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून घोषित केले यावेळी काजलच्या नातेवाईकांनी एकच आक्रोश केला जामनेर पोलीस स्टेशनला घटनेची माहिती करताच त्यांनी घटनास्थळी जाऊन माहिती घेतली तसेच पती विशाल याला ताब्यात घेतले आहे दरम्यान सोमवारी दिनांक पाच ऑगस्ट रोजी सकाळी उपजिल्हा रुग्णालयामध्ये काजलचे माहेरचे मंडळी संतप्त झालेले होते त्यांनी सासरच्या मंडळींना आणि पती विशालला मारहाण करण्याचा प्रयत्न केला पोलिसांनी वेळीच धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली दरम्यान खुनाच्या घटनेमुळे जामनेर तालुका पुन्हा एकदा हादरला आहे ब्युरो रिपोर्ट पोलिसवाला एकशे बारा जामनेर फतेपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गोदरी गावी एका विवाहित महिलेस तिचा नवरा आणि सासूचा स्त्री यांनी कौटुंबिक कारणावरून काररत तिच्यासोबत वाद घालून तिला मारहाण केल्यामुळं तिचा मृत्यू झालेला आहे सदर प्रकरणात पोलीस स्टेशनला प्राप्त झालेल्या तक्रारीवरून एकशे तीन एक, एक प्रमाणं खुनाचा गुन्हा दाखल करण्यात दा आलेला आहे आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि पोलीस याचा तपास करत आहे